नमस्कार. सर्वात अगोदर मी या ठिकाणी माझे वरिष्ठ आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा, माजी मंत्री आदरणीय बबनराव लोणीकर साहेब, आदरणीय नारायण कुचे साहेब, या महानगराचे निवडणूक प्रमुख श्री कैलासजी गोरंट्याल साहेब, श्री आमचे संतोष भाऊ दानवे पाटील, आमचे महानगराचे अध्यक्ष भास्कर आबा दानवे पाटील आणि सर्वच नेते मंडळी यांनी माझ्यावर ही जबाबदारी या ठिकाणी दिली, त्याबद्दल मनपूर्वक त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
विलास मस्तानला पेपरला बातमी तरी परेशान झाला ते. बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस विलास शहाजीबापू 15 वर्षाचा सरपंच आहे. आता त्याच्या हातात आहे. मला काय बबनराव लोणीकरला बातमी विलास मस्तानला पेपरला बातमी तरी परेशान झाला. बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस विलास शहाजीबापू 15 वर्षाचा सरपंच आहे.
तसेच जालना शहराने आपल्याला माहिती आहे की बहुमत या ठिकाणी 33वर होतं, 33 मतावर होतं, परंतु आम्हाला या ठिकाणी 41 नगरसेवक जे जालना शहरवासियांनी निवडून दिले, त्याबद्दल मी जालना शहरवासियांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आता त्याच्या हातात आहे. मला काय बबनराव लोणीकरला बातमी विलास मस्तानला पेपरला बातमी तरी परेशान झाला ते.
आत्ताच जी जबाबदारी माझ्याकडे आली, आमच्या जे महापौर या ठिकाणी प्रथम महापौर झालेले आहे श्रीमती वंदनाताई मगरे यांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन केलं.
बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस विलास विरोधात बातमी. शहाजीबापू 15 वर्षाचा सरपंच आहे.
शहराने आमच्यावर एक नवीन जबाबदारी दिलेली आहे, स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची, आम्हाला स्वच्छता याची दिवाबत्तीची व्यवस्था असेल, चांगले रस्त्याची व्यवस्था असेल आणि नागरिकांना जे सोयीसुविधा या ठिकाणी लागतात तर त्या देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये महानगरपालिका दिलेली आहे आणि आम्ही प्रामाणिक या ठिकाणी काम करू.
आता त्याच्या हातात आहे. खासदार. मला काय बबनराव लोणीकरला बातमी विलास मस्तानला पेपरला बातमी तरी परेशान झाला ते.
स्वच्छ पाण्याचा असेल, स्वच्छताचा असेल, चांगले रस्त्याचा असेल, नियमित घंटा गाडीचा असेल, हे सर्व काम या ठिकाणी करू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस विलास विरोधात. शहाजीबापू 15 वर्षाचा सरपंच आहे. आता त्याच्या हातात आहे. खासदार.